नमस्कार मित्रांनो, योगेश भाऊच्या चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. सगळ्याला गुड मॉर्निंग. सगळ्यांचं चहा पाणी झालं असेल. आज काय नाश्ता म्हणता येणार नाही. आज आहे आषाढी एक आषाढी एकादशी आणि तुम्हाला सगळ्यात पहिलं आषाढी एकादशीच्या लाख लाख अशा शुभेच्छा. माझ्या सर्व फॅमिलीला आषाढी एकादशीच्या लाख लाख शुभेच्छा. तुमच्या संसारात प्रपंचात पांडुरंगाने यश बरकत आशीष भरपूर देवो, हीच पांडुरंगा चरणी प्रार्थना. तर फराळीचं काय झालं असं तुमचं, फराळीचं कोणी काय केलंय, कोणी काय केलंय? तर मी आणले ती रताळे जरा दोन चार आणि बटाटे. किडकीच निघते तेव्हा रताळे आणली तरी आपुट रताळे किडकं निघलं. हे रताळे आणली ती अर्धा किलो आणली होती, त्यातली निमी तर किडकीच निघली ती. तर हिरव्या मिरच्या नाही, त्या हिरव्या मिरच्या ह्याला. तर आता मी टा करायला लागले फराळीचं. तर या फराळीचं खायला तुम्ही पण. तर कुकरला टाकायला लागले. आमच्या बहिणीनं कुकर दिलेला आहे, म्हणजे उकडतेले शिजते लवकर म्हणून त्याच्यातच टाकायला लागले. दोन चार चित्त्यात शिजल. चहा बी कायच केलेला नाही. मला आता कुठं चहा लागते अपदत बसू म्हणून नाही केला चहा. पुसायचा कपडा कुठं गेला इथला. दळून आणली ती उद्या माशी काय भाऊचं पीठ संपलेली होती. ह्याच्यात शेंगा बी आहेत त्या.
भाजावं लागतील थोड्या शेंगा. तर तुमचं फराळीचं झालं का मित्रांनो? इथं आमच्या शेजारी कुरुम मनोज भाऊच्या गावा शेजारी कुरुमदास मंदिर आहे आणि तिथं आज लई मोठी जत्रा असते. म्हणते त्याची पहिली म्हणजे पांडुरंग तिथंच आलेला होता असं सांगते ती. शेंगा वाल्याच आहेत जरा दिलेल्या. लेंड्याच्या जरा ह्याच्यात. तर पंढरपूरला असती महिन्याची वारी, मी जाणार आहे दुपारनं. जाऊन आपलं नुसतं नदीला हातपाय धुवायचं आणि कळसाचं दर्शन करून माघारी यायचं. बारीक बारीक हाय त्या लेंड्या. ते भाजत ह्याच्यात मिसळल्यावर नीट भाजत बी नाही त्या. दिलेल्या होत्या अशाच वाल्या, पण कुठं खाणं झालं नाही. जरा आता सुकले ते ह्या. आईचा सकाळी फोन आलता, म्हणली आज एकादश आहे बाबा, पंढरपूरला जा, मोठी एकादश आहे. म्हणलं बर जातो म्हणलं. तिच्या म्हणे गर्दी आहे म्हणल्यावर जातोय का नाही. वाल्या ह्या ठेवल्या होत्या जरा, त्याला हे झालाय बुरा लागल्याने झालाय. शाबून बी जरा पोट बिघडले बिघडते म्हणून रताळी आणली तर त्यात का त्यात निमी तर खिडकीच निघली. तर गावातच आलती काय ना.
तर आज बऱ्याच जणांची एकादशीच असते आपण आम्ही माझी काही महिन्याचीच असते, पंधरा दिवसाची बी असते, पण आज बऱ्याच जणांची एकादशी असते. त्या जाता जाता कुरुमदास करायचं आणि पंढरपूरला जायचं गाडीवर. जाताना आमच्या गावात बघ गहिनीनाथ म्हणजे वामन भाऊ महाराजाची दिंडी आलती, त्याच्यात बरेच जण आपली ओळखीचे निघले, आपली फॅमिलीतलीच लोक. तर आता जाताना इकडनं नाही दिंडी, तिकडनं जाते कोणी कोणी तरी दुसऱ्या मार्गी जाते वाटतं. एवढा खराबच निघल्या ते शेंगा ह्या, म्हणजे त्याच्यात काहीच नाही, निवडून काढले त्याच्यात. शेंगदाणा नाही, थोडे शेंगा फोडतो ह्याला. तर आता टाकले कुकरला, पण किती शिट्या करावं लागतं ते काय माहिती.
शेंगदाणे भाजून ठेवले होते का थोड्या होते शेंगा ते होते त्या फोडल्या, भाजून जरा ह्यात कडक होत्या नाही तर. शिजलं का बघतोय, शिजले ती. रताळे बटाटे उकडले तेवढी. या मित्रांनो खायला. बटाटे लय गाळ झालं, गार होऊन देतो जरा, लय उकडलं बटाटा. चला मित्रांनो, मग झाले फराळीचं सगळं. <clears throat> आता जायचं कुरुमदसाला पंढरपूरला. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की मला कमेंट करून सांगा. परत एकदा माझ्याकडून तुमच्या सहकुटुंब सहपरिवारांना वाढ आषाढी एकादशीच्या लाख लाख शुभेच्छा. कोणाकोणाला एकादशी आहे नक्की सांगा, आणि मोठी एकादशी कोणी धरली नसेल त्यांनी पण धरा उपवास एकादशीचा. <clears throat> चला मित्रांनो, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद, बाय.